हमने बाळासाहेब ठाकरे की इच्छा को पूरा किया. महायुति सरकार में आते ही इस शहर को छत्रपति संभाजीनगर का नाम दिया. हमने आपकी इच्छा को पूरा किया. हमने बाळासाहेब ठाकरे की इच्छा को पूरा किया.
ज्या शिवसेना प्रमुखांनी, ज्यांच्या शिवसेनेनी मोदींना कठीण काळामध्ये साथ दिली, सोबत दिली, बाळासाहेब होते म्हणून मोदी वाचले, नाहीतर वाजपेयींनी त्यांना कधीच कचऱ्याचा डबा दाखवला होता. आज त्यांची सभा आहे आणि पहिला फोटोवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा. आज शिवाजी पार्कला मोदी जात आहेत. हे तीनच चॅनल आहेत, जरा दाखवा सगळीकडे, कारण उद्या नक्की फोटो येणार. शिवाजी पार्कला गेल्यानंतर मोदीजी लोळत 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 हिंदू हृदय सम्राटांच्या स्मारकाला जाणार आणि वंदन करून सांगणार की मी बाळासाहेबांचा खरा सैनिक, मला मतं द्या. बघा लोळत जातात की नाही, कारण आता यांची तुमच्या ती वेळ का आली? पण मोदीजी आता वेळ निघून गेले, कारण तुमची गॅरंटी आता महाराष्ट्रामध्ये चालत नाही. महाराष्ट्रात चालते ती फक्त ठाकरे गॅरंटी चालते, आणि त्याच गॅरंटीचा वारसदार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा यांच्यासमोर मी तुम्हाला वचने देतो. ही.